हॅलो गाईज, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे चप.
आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते, पण मी ठरवले की आता रोज संध्याकाळी ब्लॉग अपलोड करायचा, सो that daily blogging खरंच डेली ब्लॉगिंग होईल आणि त्याचं कधी कधी ब्लॉगिंग होणार नाही.
हे चला, जय बाप्पा, जय बाप्पा,
आता मी उठली आहे, कार्तिकची माझी सगळ्यांची शंभो झाली आहे. कार्तिकचे पप्पा पण आत्ताच आलेत. मी बोरमिठा पितीये.
जय बाप्पा, जय बाप्पा.
मुलाला बोरमिठा पाजायच्या वयात मीच बोरमिठा पिते. आणि कार्तिक आलेला आहे. चमन चमन राजला पण बोरमिठा प्यायचा आहे. हा, याचा अर्थ त्याला हवंय. तो असं करतोय म्हणजे त्याला हवंय. काय पाहिजे कार्तिक?
चहा.
ते होय.
चहा. चहा दे, चहा दे. तिला म्हणाव चहा दे. कार्तिक, चहा दे म्हणाव, चहा दे म्हणाव.
असा आमचा टकलू कार्तिक. कार्तिकचे केस कापलेले आहेत कारण खूप जास्त केस वाढले होते कार्तिकचे. अति प्रमाणात प्रचंड प्रचंड केस वाढले होते, म्हणून डायरेक्ट अगो बाई टकला करून टाकलाय त्याला. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, काय होतंय आईच?
चहा, हा, चहा पिऊ दे पहिला त्याला.
काय अरे कार्तिक, खरंच. कोण आले कार्तिक? कोण आले?
कोण आलाय रे त्या कार्तिक? ताता आलाय.
बघू आता खरंच ताता आहेत का बघू आपण. ओ my God, इथं तर कोणच नाहीये. हा चोर कोण आलाय पळून?
काय काय ताता आलाय त्याचा. ताता कोण आला की लगेच ताता आला त्याचा. दुसरं कोणी यायलाच नाही पाहिजे, ताताच येतो त्याचा.
अगं पिल्लू, काय ग?
हा, ते काय उघडायच्या अगोदर दरवाजा वाजला की लगेच म्हणतोय ताता आला. हा.
हा.
तात्या तात्या.
मम्मी बी नाही लय लागत त्याला, नुसता ताता लागतोय.
मम्मी तर लागतच नाही.
मम्मी बी नाही ना आई बी नाही. गेला पळून.
तुम्हाला आहे ना, ऐका तर, तुम्हाला एक ऍक्सिडेंट दाखवायचा इकडे आहे ना, इकडं तर या.
हम्म. नको आहे.
आहो खरंच कपडे घाला पाहिजे तर मी अजून तुम्हाला रेकॉर्ड नाही केलेलं.
दाखव.
मी फक्त तुमचा चेहरा घेते बघा.
ई!
चला या ना, खरंच ऍक्सिडेंट दाखवायचं.
नको दाखव ना मला इथं. मी बघ.
अहो इकडं झालंय मागच्या साईडला.
तू शिकव मला.
अहो खरं तर
मागणं तुला फोटो काढायचा होता, तेवढं तू खुश आहेस.
अहो नाही, तेवढं मला कळतं. मी ब्लॉगिंग करते, फोटो नाही काढत आहे.
मग व्हिडिओ काढणार तू.
फक्त तुमचा चेहरा घेते.
नको. खुश आहे मी. माझे एवढे डोळे जरी दिसले तरी खुश आहे मी.
बस थोडंच आहे अगं हे.
ते मोठ्या ह्याच्यातलं काढून ठेवलं ना याच्यामध्ये.
हम्म.
पकडायला पकड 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 पकड. कॅच.
हसतो लय मुंडसवाणी.
इतका कंटाळा आलाय ना, प्रीमियम कंटाळा आलाय मला, प्रीमियम अल्ट्रा प्रो मॅक्स लेवलचा. काम चालू आहे त्यामुळे झोपू पण नाही शकत आणि मला सवय नाही आहे एवढं जागायची, त्यामुळे मला झोप पण आली आहे. त्यात आमचा कार्तिक इतका त्रास देतोय. एक वाजता उठलाय तो, बारा वाजता झोपलेला आहे. अजून त्याला झोप हा प्रकार आलेला नाहीये. त्याला काही आता खायचं पण नाहीये, त्याला फक्त मस्ती करायची. कार्तिक कुठं? स्वारी झोपेतून उठून कुठं आला? वेर? हा कार्तिक खाऊ खाऊन घे पटकन, खाऊ खाऊन घे.
मग त्याला चार
हा तुम्ही कुठं चालले?
काय करतोय?
I am asking where are you going?
शेतीत चाललोय आलो.
इथं कुठं?
चावी कुठे नेली?
येऊ का मी पण?
इथं बघ, इथं बघ बरं, आहे का त्या गाडी खाली बघ बरं.
गाडी.
कार्तिक चाव्या हरवतो, गाडीवर लोड केलाय त्यांनी माल.
आहे का इथं बघ बरं खाली वाकून.
बबू इकडे चल.
ए काय
गाईज आम्ही आता आमचा ब्लॉग संपवतोय. आमच्या बबूला उक्की लागती, उक्की. कसे होते का तुला? ओके
दूध किती आहे घ्यायला?
तेवढंच आहे. तर thank you for watching our vlog.
सकाळचं
आणि इथं
थोडंच आहे वाटतं दूध.
एक मिनट आई, जर केकचं हे घेते. इथं माझा केक बनलेला आहे, तयार झालाय मस्तपैकी.
अर्ध झालं निघतंय, संपूर्ण बी निघाला.
आता
हा इकडे कर.
सरबू ओय इकडे
उचकी लागते
उकी लागती. कोण आलंय रे?
दूध पक्की पिते का
कोण आलंय?
आता?
येते.
हम्म.
केक बनवला.
कार्तिकचा बर्थडे ना आज. केक बनलाय. आता केक कार्तिकला द्यायचंय. का तू आता केक खाणार आहे?
काय खायचंय कार्तिक तुला? काय खायचंय?
केक खायचाय? देऊ होय.
हा हा.
आता आवडला का?
मम्मा म्हणून का आता केक बनवलाय का अजून यांनी? काय नाही काय नाही काहीतरी म्हणाव करतेच वहिनी.
हेल्दी केक आहे, हेल्दी.
हा.
धरा, टेस्ट सांगा कशी झाली.
है ना. हम्म.
मस्त.
ब
एक नंबर.
ए
आता आता पाहिजे याला. त्याला ते चॉकलेटचं नका चारू, फक्त मऊ मऊ चारा का.
त्याला एक
यामी वावी.
मम्मा काय करते रे? केक खाते ना.
राईंना द्या.
केक काय करते मम्मा?
हम्म.
Cake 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 cake. ताता ताता होय. केक खायचा केक. हा.
कसं झालाय ते सांगा.
हम्म, एकच नंबर, एकच नंबर.
चांगला लागतोय का?
मस्त मस्त मस्त. छान लागतं ना कार्तिक केक? हा, हे बघ का मी सांगितलं तुला.